गोदावरी नाथसागर त्र्यंबकेश्वरून प्रस्थान, नाशिक टू पैठण, नाथसागर खडका या मार्गे जनाबाई जन्मस्थान गंगाखेड इथून गोदावरी आपल्या मर्यादेच्या बाहेर वाहत आहे. आज 29 सप्टेंबर 2025 रोजची परिस्थिती, सीधा लाईव्ह प्रसारण. सीधा लाईव्ह प्रसारण थेट गोदावरी गंगा गंगाखेड इथून जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल व आपल्यापर्यंत थेट बातमी पोहोचत आहे. जुने गंगाखेड नरसिंहा मंदिर, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे गंगाघाट स्मशानभूमी सध्या पाण्यामध्ये आहे. बालाजी मंदिर, चिंतामणी मंदिर, संतोषी माता मंदिरच्या वरच्या वरांड्यामध्ये पाणी लागलेलं आहे. नवीन नॅशनल हायवे गंगाघाट इथं नवीन पूल झालेला आहे. पुलाच्या वरून सुद्धा बरेच वेगानं पाणी वाहिलेलं आहे. थेट लाईव्ह प्रसारण. आपल्या लाईव्हला विराम देतो आणि चॅनल कुठून पाहतात कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.